श्री शिवाय नमस्तुभ्यम. नांदेड नगरीमध्ये श्री पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या रसाळवाणीतील 12 ज्योतिर्लिंग कुलेश्वर महादेव शिव महापुराण कथा ही कथा या ठिकाणी भव्य भव्य दिव्य अशा स्वरूपात संपन्न होणार आहे. दिनांक 23/8/2024 ते 29/8/2024 पर्यंत ही कथा दुपारी 1 ते 4 या वेळेत होणार आहे. मागील 4 दिवसापासून लोक या ठिकाणी मुक्कामास वास्तव्यास आलेले आहेत. प्रत्येक जणांनी आपली आपली जागा त्या ठिकाणी राखीव करून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाविक भक्त अत्यंत उत्सुक आहेत या कथेसाठी. पंडित प्रदीपजी मिश्रा यांची रसाळवाणी ही 156 देशामध्ये प्रसारित होत असते आणि आपल्या नांदेडचं अहोभाग्य लोहानगरीचे भूमिपुत्र डॉक्टर श्री शिवराजजी नांदेडकर आणि प्रशांतजी पातेवार यांच्या माध्यमातून नांदेड नगरीमध्ये ही कथा या ठिकाणी आयोजित केली जात आहे. आपल्याला कळवण्यात आनंद होतो की या एवढ्या मोठ्या कार्याचा कार्यभार सांभाळण्यासाठी 27 समित्यांचं या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर कार्यकारिणी सदस्य आणि इतर सर्व राजकीय मंडळी, संपूर्ण कार्यकारी अधिकारी आणि सर्वांचं या ठिकाणी अत्यंत मोलाचं सहकार्य, मौल्यवान सहकार्य या ठिकाणी मिळत आहे. तर आपल्याला सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी लाभ घेत असताना काही आपल्याला आवश्यक सूचना ज्या ठिकाणी कार्यकर्ते जे देतील, स्वयंसेवकांना, कार्यकर्त्यांना सहकार्याच्या भूमिकेनं आपण या ठिकाणी त्यांना सहकार्य करायचं आहे आणि मंडपामध्ये विराजमान होऊन या कथेचा लाभ घ्यायचा आहे. सर्वांना नम्र विनंती आहे की या कथेला येताना आपण पाण्याची बॉटल, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, परंतु पाण्याची बॉटल आपण घेऊन यायची आहे आणि ती बॉटल परत घेऊन जायची आहे. आपल्याला 7 दिवस या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा असल्यामुळे त्या रोज रोज टाकलेल्या पाण्याच्या बॉटलचा कचरा या ठिकाणी संपादन करण्यासाठी लोक स्वच्छता कर्मचाऱ्यांना, स्वच्छता समितीला त्रास होऊ नये या उद्देशानं आपण आपली तशी व्यवस्था करायची आहे. या ठिकाणी आपण खाण्यासाठी जे काही लहान मुलांना खाण्यासाठी चिप्स वगैरे, कुरकुरे, बिस्किटचे पॅकेट्स जे आणतो आपण, त्याच्यासाठी एक वेस्ट कॅरी बॅग आपण सोबत कॅरी करायची आहे. त्यामध्ये ते कचरा संकलन करून या ठिकाणी उभारलेल्या डस्टबिनमध्ये ते कचरा आपण टाकून द्यायचा आहे. सर्वांना नम्र विनंती आहे, जास्त ज्येष्ठ मंडळींना, पेशंट व्यक्तींना, लहान बाळांना आपण या कथास्थळी आणू नये. आणि दुसरी आणखी एक विनंती, आपण मौल्यवान दागदागिने, आपल्या मोबाईलचा आणि लहान बाळांची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं काम या ठिकाणी आपल्याला करायचं आहे.
सर्वांना विनंती आहे की एवढं मोठं आयोजन आहे, या आयोजनाला, हे आयोजन नांदेडकरांचं समजा, नांदेडकरांनी आयोजित केलेलं आहे. आपल्या नांदेडचं नाव खूप मोठं भूषणावह या निमित्तानं होत आहे. संपूर्ण देशात नांदेडचं नाव या निमित्तानं गाजत आहे. तर सर्वांना विनंती आहे, हा आपल्या घरचा, हा आपल्या गावचा, आपल्या भूषणावह आपल्याला अभिमानास्पद गोष्ट आहे. तर या पद्धतीने या कार्यक्रमाला आपल्याला राबवायचं आहे. तर सर्वांना विनंती आहे, सर्वांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती. इथे येणाऱ्या भाविकांसाठी दिवस रात्र हा मंडप लाईट आणि पंख्याच्या याच्यामध्ये चालू राहणार आहे आणि येणाऱ्या भाविकांच्या व्यवस्थेसाठी भोजनाची व्यवस्था, भोजन महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी ऑक्सिझोन पार्क या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर हे ऑक्सिजन पार्क इथून जवळपास 1 ते 1.25 किलोमीटरपर्यंत आहे. त्या ठिकाणी भोजनाची सर्वांची व्यवस्था करण्यात आली. आता पत्ता जो आहे ते कुबेरेश्वर धाम, मोदी ग्राउंड, कौठा, नांदेड या ठिकाणी ही कथा आयोजित करण्यात आलेली आहे.